रायचंदाना किती नंबर त्या कुस्तीचा? 11 नंबर. भावना चव्हाण बागेवाडी हातवरती कर आणि आदित्य सोनवलकर कोलकी ही कुस्ती पैलवान मौसम मोहम्मद शेख. नाना थांबा जरा. मौसम मोहम्मद शेख कुस्ती लावण्यासाठी आत यायचं विनंती आपल्याला. यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती. पैलवान बापूराव गावडे आणि पैलवान रायचंद नाना गावडे, गंगावेस तालमीचे एकेकाळचे पैलवान, सुप्रसिद्ध पैलवान नारायणाबा पाटीलचे जीवाभावाचे सहकारी मित्र. नारायणाबा पाटील कोण तर करमाळ्याचे आमदार, त्यांचे पार्टनर ते आणि जीवाभावाचे सहकारी असे वाचतात बापूराव गावडे आणि रायचंद नाना गावडे. गंगावेस तालमीचे एकेकाळचे लढवय्या मल्ला. 11 नंबर भावना चव्हाण बागेवाडी हातवरती कर आणि आदित्य सोनवलकर कोळकी अशी कुस्ती लागते. पैलवान मोसम मोहम्मद शेख यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती आणि पंच म्हणून रायचंद नाना गावडे. शैलेश गावडे यांच्याकडून आता विजेत्या पैलवानाला 100 रुपये बक्षीस आलेला आहे.
सागर फडतरे.
माननीय श्री कुलदीप घाडगे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मैदानामध्ये यायचं, पुढे यायचं आहे. माननीय श्री कुलदीप घाडगे, आपल्याला विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे या.
राज ठाकरेचे मालक सागर फडतरे, आपण हे सन्मान घ्यायसाठी पुढे यायचंय माझ्याकडे. आपला सामान त्या ठिकाणी दिला जाते. सागर फडतरे.
माननीय श्री सागर फडतरे.
राज कंट्रक्शनचे मालक.
नावे पुकारलेले मान्यवर ताबडतोब आखाड्यावरती यायचं आहे. खरोखर हे कौतुक हे कसं माननीय श्री हरिभक्त परायण अशोक घाडगे महाराज आणि त्यांना सहकार्य करणारे सर्व सहकारी, श्री सद्गुरू शांतीनाथ महाराज पुण्यतिथी व दत्त जयंती उत्सव कमिटी. लखन मोतीराम वाघमोडे 3 नंबरच्या कुस्तीचे पुरस्कर्ते, कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचंय. लखन मोतीराम वाघमोडे आत या.
अर्जुन खरतोडे अण्णा यांच्याकडून जयदीप पैलवानाला 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
स्वराज गावडे काय येत नाही? चल लवकर. बबलू दलाल येणार आहे का नाही? हरी गायकवाड, गौरव भगत.
आला आखाड्यावरती आला स्वराज गावडे. आयुष तरडे सातारा का आणि शेणगे बरा सुद्धा वैयक्तिक का. आतली गर्दी कमी करा, कुस्त्या जरा होऊ द्या दोन, मग कुस्ती लावा. उद्धट हात वरती कर आणि अक्का डेकळे शुक्रवार पेठ आणि फलटण ही कुस्ती 3 नंबरच्या कुस्तीचे पुरस्कर्ते लक्कर मोत्रा वाघमोडे यांच्या वतीनं.